नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापा रे तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेराशी जाते म्हणून हिचं जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. भामा नदीच्या किनाऱ्यावरून जात असता आम्हाला गदिमांची ही कविता आठवली. माहेरच्या भेटीची ओढ पूर्ण करण्यासाठी ती वाफेचे रूप घेते, वाऱ्याचे पंख लावते आणि मेघांच्या ओंजळीतून पावसाची सर बनून डोंगराच्या पोटी जन्म घेते. वाळे वाजवत वाजवत पुन्हा अवखळपणे वाहू लागते, शेवटी परत सागराला येऊन मिळते. कवितेचे बोल मनामध्ये बोलता बोलता या भामा नदीचा जन्म कोठे झाला असेल याबद्दलचे कुतूहल मला वाटू लागले आणि आम्ही निघालो करंजविरे गावामध्ये याच भामा नदीवर बांधण्यात आलेल्या भामा आसखेड धरणाच्या बॅकवॉटरच्या दिशेने.
बॅकवॉटरच्या मार्गाने जात असताना आपल्याला प्रथम करंजविरे, वाकी, शिवे, वाघाव व देशमुखवाडी ही गावे लागतात. जसजसे पुढे जाऊ तसे गडद, वेलावळे, अंबू, तोरणे आणि खेड तालुक्याचे शेवटचे गाव म्हणजेच वांद्रे ही गावे लागतात. अस्सल गावाकडचा अनुभव घेत आम्ही पोहोचलो वांद्रे गावामध्ये.
कल्पनेमधून एखादं गाव उभं करावं आणि त्याच्यामध्ये आपलं स्वप्नामधलं घर बांधावं, अशाच काही प्रकारचं असणारं हे गाव, त्यामधील घरे आणि तितकीच माणुसकी जपणारी प्रेमळ माणसे याचा अनुभव येथे आल्यानंतर आपल्याला नक्कीच येतो.
गावातील वरिष्ठ मंडळींना सोबत घेऊन आम्ही भामा नदीच्या उगमस्थानाकडे निघालो. उगमस्थानाकडे जाण्याआधी आम्ही भामेश्वर मंदिराजवळ पोहोचलो. श्री भामेश्वर हे शंकराचे मंदिर असून फार जुने मंदिर आहे. मंदिराचे काम जरी या काळातील असले तरी देखील मंदिराचा गाभारा व कळस हे जुन्या काळातील असल्याचे दिसते. मंदिरामध्ये शिवलिंग आहे. आपल्याला येथे एका वेगळ्याच प्रकारची शांतता पाहायला मिळते. मंदिराच्या मागे आपल्याला सभा मंडप पाहायला मिळतो. गावातील अनेक कार्यक्रम या मंडपामध्ये पार पाडतात. मंदिराच्या शेजारीच एक बारव होती. त्या बारवाजवळ आम्ही येऊन पोचलो.
बारव म्हणजे पायविहीर किंवा विस्तारित कुंड. बारवा या बहुतांश वेळा चौकोनी असतात, तर काही वेळा आयताकृती किंवा अष्टकोनी असतात. साधारणपणे बारवा या वाड्या वस्त्या आणि मंदिराचा भाग होत्या. आजही अनेक ठिकाणी सावली देणाऱ्या झाडाखाली बारव आढळते. त्यातीलच ही एक बारव म्हणजे येथील गावचा आणि भामेश्वर मंदिराचा एक भाग होय.
वांद्रा गाव हे शेवटचं स्टोक आहे आपल्या तालुक्याची आणि जिल्ह्याची लास्ट बाउंड्री आहे. आणि ही वांद्रे गावामध्ये ही बारव आहे काय, आणि इथे भामा नदीचा उगम पावलेला आहे.
अनेक नद्यांचा उगम हा शिवशंकराचे वास्तव्य असलेल्या ठिकाणावरून होतो. या खेड तालुक्याची मुख्य नदी असणाऱ्या भीमा नदीचा उगम हा भीमाशंकर येथून होतो, तर भामा नदीचा उगम हा भामेश्वर जवळून होतो. पुढे जाऊन ही भामा नदी भीमा नदीला शेलपिंपळगाव जवळ मिळते व तेथे या दोन्ही नद्यांचा संगम होतो. त्याचप्रमाणे भीमा, भामा व इंद्रायणी यांचा त्रिवेणी संगम श्री क्षेत्र तुळापूर येथे पाहायला मिळतो.
भामा नदी वांद्रा हे खेड तालुक्याचं शेवटचे टोक आहे आणि त्या ठिकाणी एक बारव पूर्वी प्राचीन काळापासून बारव होती. तिच्यानंतर थोडंसं बुवा काही कालांतरी ती बांधकाम पूर्ण करून त्या ठिकाणी मग बारवचं काम पूर्ण केले. थोडीशी ग्रामस्थांनी मदत काय की टाटा कंपनी थोडीशी आम्हाला मदत करून ते विहिरीचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि त्या ठिकाणून आषाढी एकादशीला या ठिकाणी भामा म्हणून नदी उगम पावलेली आहे आणि ती आसकीट धरणात हे झालेली आहे. आणि तिचा प्रवाह वांद्र्यापासून तर खाली करंजविऱ्यापर्यंत आसकीट धरणापर्यंत मोठा प्रवाह होत गेला आणि भामा आणि भीमा ती शेल पिंपळगावला पिकली.
भर उन्हातही या बारवमध्ये असणारी पाण्याची पातळी काही कमी नव्हती. ही बारव या गावचा आणि पुढे जाऊन एका नदीच्या व एका धरणाच्या रूपाने अनेक गावांचा व शहरांचा पाण्यासाठी एक आशेचा किरण होती.
सन 2000 साली भामा आसखेड धरण पूर्ण झाले आणि धरणामध्ये अनेक गावांनी जलसमाधी घेतली. या गावांच्या या नदीशी आणि तिथल्या मातीशी असणाऱ्या अनेक आठवणी आहेत. या आठवणींनी जरी जलसमाधी घेतली असली तरी येथील माणसांच्या मनामध्ये ते आजही जिवंत आहेत.
आणि भामा नदी ह्या बारवेतून ह्या प्रभावाने अशी खाली तिच्या जाण्याचा मार्ग आहे की ती जरी ही बारव पूर्वी पाण्यापासून भरलेली असली तरी ती आखाडीच एकादशीला उगम पावती. इथनं तिचं जाण्याचं ठिकाण आहे.
विहिरीमधील थंडगार पाणी पिऊन आम्ही श्री भामेश्वराला पुन्हा एकदा नमस्कार केला. दुपारच्या उन्हामध्ये भूक फार लागली होती. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या आंब्याच्या कैऱ्या दगडाने पाडल्या आणि त्याचा आस्वाद घेतला. थोडा वेळ त्याच आंब्याच्या झाडाखाली बसून आम्ही विश्रांती घेतली. आजूबाजूचा परिसर आणि कितीतरी जीवांचं आयुष्य सुखद करणारी ती बारव, ती विहीर आम्ही निहाळू लागलो. कित्येक पिढ्या पुढ्या सरल्या होत्या, परंतु त्या उगमस्थानाचा झरा काही आटत नव्हता. तो आजही अखंड वाहत होता एका नदीच्या रूपाने.